Hello everyone, welcome back to my channel Virtual Life of Sarika. तर माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे छान आणि मस्तच असाल. तर आज एक मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो म्हणजे वटपौर्णिमेचा मेकअप कसा करायचा. अ, अ, आता खूप जवळ आलेली आहे वटपौर्णिमा आणि त्याचा मेकअप कसा करायचा किंवा त्याला तयार कसं व्हायचं असं सगळ्या गृहिणींचं किंवा वुमन्सचं एक्साइटमेंट असते की आपण कसं तयार व्हायचं, कुठली साडी घालायची, कसं आवरायचं. तर आजच्या सगळं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की व्हिडिओमध्ये मेकअप कसा करायचा वटपौर्णिमेचा, तयार कसं व्हायचं, हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि तुम्हाला जरी मेकअप करायला येत नसेल तरी हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की छान आणि मस्त तयार होऊ शकता. आणि खूप कमी प्रोडक्ट्समध्ये आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत, छान मेकअप क्रिएट करणार आहोत. तर चला मग बघूया कसा आहे आजचा वटपौर्णिमेचा लुक. तर फर्स्ट स्टेप अशी असणार आहे, ते म्हणजे क्लिन्झिंग करून घ्यायचं किंवा आपला जो स्किन केअर आहे तो करून घ्यायचं. तर मी इथं वेट वाईप्सनी क्लिन्झिंग करून घेते आहे. तुम्हाला जर एखादं क्लिन्झर असेल तुमच्याकडं छानसं तर तुम्ही तुमच्या स्किनला सूट होईल असं छानसं क्लिन्झर घेऊन तुम्ही क्लिन्झिंग करू शकता. तर मी इथे वेट वाईप्सनी करते आहे. ऑलरेडी मी फेस वॉश करून आलेली आहे, तरीसुद्धा मी एकदा करून घेते आहे. नेहमी मेकअप करण्याआधी छान असं क्लिन्झिंग करून घ्या, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती असणारी डस्ट किंवा डर्ट निघून जाईल आणि चेहरा मस्त असा दिसतो, मेकअप जो आहे तो छान राहतो. त्यामुळं छान असं क्लिन्झिंग करून घ्यायचं. मग ते तुम्ही क्लिन्झरनी करा किंवा वेट वाईप्सनी करा, पण छान असं क्लिन्झिंग करून घ्या. डीप क्लिन्झिंग करायचं, जेणेकरून मेकअप करताना काहीही पॅचेस दिसणार नाही, एकसारखा इवन मेकअप दिसतो. त्यामुळं मी इथं क्लिन्झिंग फर्स्ट करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं ग्रीन टीचा टोनर यूज करते आहे. टोनरने काय होतं की तुम्हाला एक फ्रेशनेसपणा वाटतो किंवा ओपन पोर्स जे असतात ते मिनिमाइज होतात, त्यामुळं टोनर कधीही यूज करायचा. आणि आता मी मॉइश्चरायझर लावून घेते आहे. त्यानंतर मी इथं मॉइश्चरायझर यूज करते सिटाफिलचं, अतिशय छान असं आहे आणि ऑल स्किन टाईपला हे मॉइश्चरायझर सूट होतं, त्यामुळं तुम्ही हे मॉइश्चरायझर यूज केलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे एखादं छान असं मॉइश्चरायझर असेल जे तुम्हाला सूट होतं ते सुद्धा लावलं तरी काही हरकत नाही आहे. पण मॉइश्चरायझर अजिबात स्किप करू नका. जर मॉइश्चरायझर तुम्ही स्किप केलं तर तुमचा जो कितीही छान मेकअप केला असेल तर तो पॅची पॅची दिसतो, अजिबात चांगला दिसत नाही. त्यामुळं मॉइश्चरायझर मस्ट आहे, ते तुम्ही नक्की यूज करा.
त्यानंतर यूज करणार आहे प्रायमर. हे इनसाइटचं प्रायमर आहे, मी खूप दिवसापासून यूज करते आणि अतिशय छान असं प्रायमर आहे. त्यामुळे तुमचा मेकअप जो असणार आहे, तुमचा जो बेस आहे तो छान बसतो, एकसारखा दिसतो. त्यामुळं इनसाइट तुम्ही कुठलंही प्रायमर वापरा, पण जेल बेसमधलं वापरलं तर ते छान असं एकसारखा मेकअप दिसतो. त्यामुळं प्रायमर हे कधीही लावायचं. प्रायमर लावल्यानंतर मसाज कधीही करायचं नाही, फक्त ते स्प्रेड करायचं किंवा लावून घ्यायचं, जेणेकरून तुमचा मेकअप जो आहे तो छान आणि मस्त दिसेल. खूप जण असं म्हणतात की स्किन केअर करणं किंवा आधी सगळं हे मॉइश्चरायझर, फेस वॉश करणं गरजेचं आहे का, किंवा डिरेक्टली आपण मेकअप करू शकतो का? तर तुम्ही डिरेक्टली मेकअप नाही करू शकत. जर तुम्ही डिरेक्टली मेकअप केला तर तुमच्या स्किनला खूप प्रॉब्लेम्स यायला लागतात, मग मेकअप नीट होत नाही किंवा मॉइश्चरायझर नाही लावलं तर तुमची स्किन जी आहे ती ड्राय ड्राय वाटायला लागते किंवा पॅची पॅची मेकअप होतो. त्यामुळे मॉइश्चरायझर तर स्किप नाहीच करायचं. किंवा सनमध्ये आपण जाणार असेल, बाहेर जाणार असेल मेकअप करून, तर सनस्क्रीन हे मस्ट आहे, त्यामुळे सनस्क्रीन पण लावणं गरजेचं आहे. मग छान फेस वॉश करायचा. त्यानंतर तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे क्लिन्झिंग करून घ्या. क्लिन्झिंग झालं की टोनर यूज करा. टोनरनीसुद्धा खूप छान मेकअप होतो. टोनर झाला की तुम्ही छान असं मॉइश्चरायझर लावून घ्या. मॉइश्चरायझरने तुमची स्किन मस्त छान आणि प्लेन दिसते, खूप छान मेकअप होतो, ड्राय किंवा पॅची मेकअप दिसत नाही. स्किन केअर करून झाल्यानंतर पहिली स्टेप म्हणजे मी सांगितलं तसं आता तुम्ही यूज करायचं ते म्हणजे कुठल्याही कंपनीचं प्रायमर सूट करायचं जे आपल्याला सूट होतं ते. तर मला इथं जेल बेसचं प्रायमर सूट होतं की स्वेटिंग नाही वा वे वाटत किंवा छान होतं. पण ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी तुम्ही क्रीम बेसचा जे प्रायमर यूज केला तरीसुद्धा चालेल. पण मी इथं आता जेल बेसचा प्रायमर यूज केलेला आहे इनसाइटचा. तुम्हाला जसा सूट होतो त्याप्रमाणे तुम्ही छान असा एक प्रायमर आणायचा. खूप जास्त किंमत नसते, कमी किमतीमध्ये हे तुम्हाला मिळून जातात. मला काहीतरी हा टू फोर्टीला मिळालेला आहे आणि आजकाल खूप ऑनलाईन अशा मस्त मस्त ऑफर्स असतात, सेल असतात, त्यामध्ये एखादं छान प्रायमर घेऊन ठेवायचं, ते मेकअप करताना नेहमी लावायचं. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे फाउंडेशन. त्यामध्ये तुम्ही बीबी क्रीम वापरू शकता, सी सी क्रीम वापरू शकता किंवा फाउंडेशन वापरू शकता. जे तुमच्याकडं आहे अवेलेबल ते तुम्ही वापरू शकता. असं नाही आहे की तेवढ्यासाठी तुम्ही फाउंडेशन घेऊन या. तुमच्याकडं जर सी सी क्रीम असेल त्यांनीसुद्धा छान मेकअप होतो, बीबी क्रीम असेल त्यांनीसुद्धा छान होतो. जे तुमच्याकडं प्रोडक्ट अवेलेबल आहे त्यामध्येच क्रिएटिव्हिटी करायची आणि छान मेकअप करायचा. तुम्ही कॉन्फिडंटली मेकअप केला तर तो सुंदर आणि मस्त होतोच. तर माझ्याकडं आता फाउंडेशन पण आहे आणि इनसाइटचं माझ्याकडं कन्सिलर विथ फाउंडेशन आहे. तसंही माझ्या आईच्या खाली डार्क सर्कल्स किंवा असं काही नाही आहे, त्यामुळे मला कन्सिलरची यूज करण्याची गरज लागत नाही. पण तरीही हे टू इन वन आहे, इनसाईटचं कन्सिलर विथ फाउंडेशन आहे, ते यूज करू शकता. किंवा माझ्याकडं हे सुद्धा लॅक्मेचं लॅक्मे ॲब्सोल्युटलीचं फाउंडेशन आहे, ते सुद्धा चालेल. किंवा मी म्हणेन की जी B B C C cream आहे छान मस्त अशी लावून घ्या. पहिल्यांदा डॉट डॉटमध्ये असं लावून घ्यायचं, आणखी मग स्प्रेड करायचं. नेकला अजिबात लावायला विसरायचं नाही. फाउंडेशन, सी सी क्रीम जे काही तुम्ही यूज करणार आहात ते नेक एरियामध्ये सुद्धा लावून घ्यायचं, नाहीतर फेसचा मेकअप वेगळा आणि मग नेक एरिया जो आहे तो आपला वेगळा दिसायला लागतो. त्यामुळं दोन्हीकडे छान असं लावून घ्यायचं. तुम्हाला हाताने स्प्रेड करता येत असेल तर छानपैकी हाताने स्प्रेड करा, नसेल येत तर तुम्ही मस्त असं ब्रशनी सुद्धा स्प्रेड करू शकता. तर मी इथं हातानेच करणार आहे, तर मी हाताने स्प्रेड करणार आहे. मला ब्रश आहेत माझ्याकडं, पण मला असं वाटतं की मी हाताने व्यवस्थित छान स्प्रेड करू शकते. छान असं नेकला सुद्धा मस्त लावून घ्यायचं, आईजला सुद्धा छान लावून घ्यायचं. फाउंडेशन म्हणजे काय असतं की तुमच्या चेहऱ्याचा जो बेस असतो तो तयार करून घेणं असतं. खूप असं काही आपल्याला थोपायचं नाही आहे किंवा लेअर द्यायची नाही, छान असं स्प्रेड करून घ्यायचं आणि मस्त असं डॅब डॅब करून छान फाउंडेशन बसलं पाहिजे, कुठेही पॅचेस नाही दिसले पाहिजेत. तर फाउंडेशन लावून झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप जी असती ती तुम्ही छान असं कॉम्पॅक्ट लावू शकता किंवा लूज पावडर लावू शकता. तर मी इथे लॅक्मेची लूज पावडर जी रोज पावडर आहे ती यूज करणार आहे. तुम्हाला जर कॉम्पॅक्ट हवा असेल तर कॉम्पॅक्ट लावा. तुमचं जे फाउंडेशन आहे ते लावून झाल्यानंतर तुमच्याकडे जे असेल कॉम्पॅक्ट पावडर असेल किंवा लूज पावडर असेल, मी तर म्हणेन की पॉन्ड्सची जरी पावडर असेल तर ती छान अशी लावून घ्यायची.
जेणेकरून मस्त आणि छान मेकअप दिसला पाहिजे. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्यातून आपल्याला मेकअप करायचा आहे. असं नाही आहे की हेच घ्या प्रोडक्ट, तेच घ्या प्रोडक्ट, असं काही नाही आहे. जे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहे त्यामध्ये छान आणि मस्त वटपौर्णिमेचा मेकअप करायचा आहे. तर माझ्याकडं आत्ता लॅक्मेची लूज पावडर मी यूज करणार आहे. आपल्याला असं वाटतं की फाउंडेशन म्हणजे फाउंडेशन म्हणजे काय, खूप लेअर लावायच्या काय किंवा असं काही नाही आहे. तो एक आपला बेस असतो, तो लावून झाला की आपण छान अशी पावडर लावून घ्यायची, जेणेकरून जो मेकअप असतो तो लॉक होऊन जातो. तर आता आपला छान असा बेस तयार झालेला आहे. आपण फाउंडेशन लावून घेतलेलं आहे, कॉम्पॅक्ट पावडर किंवा लूज पावडर लावून घेतलेली आहे. आणि आता आपण मस्त असा आईजचा मेकअप करून घेऊया. तुमच्याकडे जे आयशॅडो असतील त्यातून मिक्स मॅच करून छान असा आयशॅडो लावून घ्यायचा आहे. माझ्या साडीला सूट होईल असा मी आयशॅडो आता घेईल ह्यातून. तर हे माझं पॅलेट आहे, माझ्या मुलगीने तोडून ठेवलेलं आहे. आणि मी ह्यातून आता ही शेड, न्यूड शेड जी आहे ती घेते आहे. तर ती शेड सेम न्यूड कलरची मी ह्या साईडला सुद्धा लावून घेते आहे. खूप डार्क नाही लावायचं आहे आपल्याला, मस्त असा लाईट छान मेकअप करायचा. बघू शकताय मी आयशॅडो लावलेले आहेत. आणि मी आता आयब्रोज करून घेते. आयब्रोज केल्यावर खूप मस्त आणि छान चेहरा दिसतो आपला. तर मी पहिल्यांदा आता आयब्रोज फिलअप करून घेते. तर आयब्रोजना पेन्सिल न यूज करता मी हे आयब्रोजचं पॅलेट आहे माझं, ते मी यूज करते आहे. कधीही आयब्रोज पावडरमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. आयब्रोची जर पेन्सिल आपण लावली तर ते खूप आर्टिफिशियल वाटतं, चांगलं वाटत नाही. त्यासाठी तुम्ही कधीही असे पावडर मिळतात ते यूज करा, ते आर्टिफिशियल वाटत नाही, थोडंसं नॅचरल छान लुक येतो. तुम्ही इथं जी लाईट शेड आहे ब्राऊन ती यूज करते आहे. बघू शकता किती फरक दिसतो आयब्रोजमध्ये आणि खूप नॅचरल वाटतात असे आयब्रोज. तुम्ही जर पेन्सिल यूज केली ना तर ते खूप आर्टिफिशियल वाटतं आणि हे अजिबात ओळखून सुद्धा येत नाही.
लगेच फरक जाणवतो. आपण आयब्रोज केल्यावर कसे छान दिसायला लागतो, तसेच आयब्रो फिलअप केल्यावर सुद्धा खूप उठावदारपणा दिसतो, तुम्ही बघू शकताय. आणखी मी आता इथं I shadows लावण्याऐवजी मी ह्यातलंच जराशी डार्क शेड आहे, ब्लॅक शेड, त्यांनी लायनरसारखा असं टचअप देते आहे. काजल पण त्यांनीच लावणार आहे मी. मला जास्त सूट नाही होत तर मी थोडंसं लावून घेईन. तुम्हाला सूट होत असेल तुम्ही कुठलंही छान असं वॉटरप्रूफ लायनर किंवा काजल लावून घ्या, कारण कधी कधी वटपौर्णिमेच्या दिवशी पाऊससुद्धा येतो, त्यामुळं तुम्ही छान असं वॉटरप्रूफच लावा की जेणेकरून मस्त दिसेल. आणि लायनर म्हणाल तर मी ह्यातली थोडीशी शेड घेऊन सेम दोन्हीकडे मी लावून घेतलेला आहे. आणखी तुम्हाला थोडंसं गोल्डन टच हवा असेल, त्या दिवशी छानच दिसायचं असेल अजून जरा इथं थोडंसं हायलाईट करू शकता गोल्डन आयशॅडोनी. यातला हा गोल्डन घेतलेला आहे. सो येस, आपला आईचा मेकअप छान असा झालेला आहे. खूप लाईट मेकअप केलेला आहे, असं खूप डार्क डार्क मेकअप मी केलेला नाही आहे. लाईट मेकअप छान दिसतो. आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कलरचं एखाद्या जसं साडीला मॅच आहे तसं ह्यातले आय शॅडो घेऊन तुम्ही काजलच्या इथं पुन्हा लावू शकता. तर मी ब्राऊन शेड लावेन, हे सुद्धा खूप मस्त दिसतं. आणि आता आपण लावून घेऊयात लिपस्टिक. तर लिपस्टिक मी दोन शेड आहेत माझ्याकडे. ही मॅटमीची मला सूट होते जास्त, पण आज माझ्या साडीचा कलर जो आहे तो थोडासा असा फिरता कलर आहे, तर मी विचार करते आहे की मी पिंक कलरचा जो माझा मस्त असा कलरचा लिपस्टिक आहे ती यूज करावी. चला मग बघूया. तर इथं मी पिंक कलरची नायकाची लिपस्टिक वापरते आहे. ही ऑल डे मॅट लिपस्टिक आहे आणि ह्याचा शेड जो आहे तो टीचर ट्राय शेड आहे. खूप मस्त आहे ही लिपस्टिक. तुमच्याकडे जी लिपस्टिक तुम्हाला जास्त सूट होते किंवा फंक्शनला जी लिपस्टिक तुम्ही यूज करताय ती तुम्ही वटपौर्णिमे दिवशी तुमच्या साडीवर मॅच होईल अशी लिपस्टिक तुम्ही यूज करा. खरंच खूप छान दिसेल मेकअप. अगदी आपण साधा सिंपल असा मेकअप केलेला आहे. आणि आता मी लिपस्टिक लावून घेते.
तर मी लिपस्टिक लावून घेतलेली आहे. मस्त आणि छान असा लुक दिसतोय आपला. आता आपल्याला लावायची टिकली, ज्वेलरी आणि मस्त रेडी व्हायचं आहे. तुम्हाला हायलायटर तुमच्याकडे असेल तर तुम्ही हायलायटरसुद्धा लावू शकता, किंवा तुम्हाला जर थोडंसं इथं मी हायलायटर थोडंसं लावून घेते आहे नोजवर आणि इथं थोडंसं असं छान हायलायटर लावून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर ब्लश यूज करायचा असेल तर तो ब्लशसुद्धा यूज करू शकता. मी थोडंसंच ब्लश लावेन. तुमच्याकडं जर ब्लश नसेल तर तुम्ही थोडीशी लिपस्टिक जी असते किंवा टिंट असतो तो सुद्धा लावला तर चालेल. तर लिपस्टिक, आय शॅडो किंवा आपला जो मेकअप, आईज मेकअप आहे सगळं आपलं फायनली झालेलं आहे. आणि आता आपण बघू आपला फायनल लुक. चला मग बघूया. तर आजचा हा आपला वटपौर्णिमेचा लुक कसा वाटला हे मला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी खूप कमी प्रोडक्ट्स वापरून घर घरातले जे आपले आहेत ते प्रोडक्ट्स वापरून छान असा मेकअप केलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला सांगा आणि मी कशी दिसते हे सुद्धा सांगा. आणि तुम्ही छान कमी प्रोडक्ट्समध्ये खूप सिम्पल, ज्यांना मेकअप करतासुद्धा येत नाही ते सुद्धा हा व्हिडिओ बघून छान असा मेकअप करू शकतील. सिम्पल अशी हेअरस्टाईल करा आणि छान असे मस्त तयार व्हा. आणि माझा आजचा व्हिडिओ जरा जरी तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, छान वाटला असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये तसं मला सांगा आणि तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.